नमस्कार मित्रांनो, आपण अ, शिरभावीमध्ये सांगोला तालुक्यामध्ये मामाच्या घरी आलेलो आहे. अ, मामाच्या घरचं लोकेशन तुम्हाला आहे ना दाखवतो आहे आणि मामाच्या राणा शेतीमध्ये काय काय आहे ते तुम्हाला आपल्या ह्या शूटिंगमध्ये नक्कीच दाखवणार आहे. आपण आपली मैना घेऊन अ, आलेलो होतो अ, मुंबईमध्ये, मुंबईवरून आपली ऑटोरिक्षा मामाच्या घरी आलेलो आहे. आणि मामाचं घर तुम्ही बॅकग्राऊंडला बघू शकता बघा, मामा दारामध्ये बसलेला आहेच. आणि नक्कीच मामाची शेती आणि एक तळं आहे मामाचं, ते सगळं तुम्हाला आणि लोकमध्ये लाईव्हमध्ये नक्कीच तुम्हाला दाखवेन. बघू शकता तुम्ही व्हिडिओ नक्कीच. अ, नारळाची झाडे बी आहेत हो का. कसं एकदम निसर्गरम्य वातावरण आणि कसं वाटलं हो का. हा मेन रोड आहे, इथं एक फणसाचं झाड आहे, आंब्याचं झाड आहे, शोचं झाड आहे आणि हे मामाचं घर आहे बघा. आमच्या मामाचं घर कसं आहे एकदम लुकमध्ये आहे ना. मामा मामा दारात बसलेले आहेत, मामी आहे, आमची आजी आहे. लांबनच तुम्हाला दाखवतो. आहे बघा मोठं पाणी, अं, भाटगळचं नळाचं पाणी आलं ना, भरून ठेवतात. किती मोठं आहे बघा. मासे आहेत तळ्यामध्ये. आमचा मुलगा आहे ना माशांना खायला टाकतोय. हो बघा, मासा आहेत. मुलगा आहे तो माझा छोटा. कसं वाटतंय तुम्हाला? हाय म्हणतात. मासे खूप आहेत बघा हो का. आणि बघा मक्याची शेती आहे आमच्या मामाची. अं, तुम्ही बघू शकता एकदम आहे ना निसर्गरम्य दिवस मावळीचं वातावरण आणि त्यात अं, दिवस एकदम हिरवंगार गरगरीत मक्याची शेती आहे ही. मस्त असं बघू शकता तुम्ही. <clears throat> नक्कीच कमेंटमध्ये सांगा सर्वांनी कसं वाटलं तुम्हाला निसर्गरम्य वातावरणात शीन. आणि तसंच इकडे आमच्या मामाची अं, इथं आहे ना या आंब्याची बाग बी आहे बघा, शेती आहे आंब्याची बघा. एक नंबर लोक निसर्गरम्य वातावरणामध्ये मामाच्या गावाला आलो आहे ना मी. बघा कसं वाटतंय तुम्हाला दोन्ही तर. आणि पुढे तुम्हाला दाखवतच आहे. पेरूची ही बाग आहे थोडी, तो पेरूची बी झाड आहेत, पण सध्या मला वाटते लागलेत का नाही मला बी माहिती नाही, बघतोच नक्की तुम्हाला बी दाखवतो सर्वांना. तुम्ही बघू शकता हो का. बघा पेरूचीच आहे बाग आणि पेरू लागलेले आहेत दादानो, पेरू लागलेले आहेत बघा तुम्ही, एकदम पेरू लागलेले आहेत, कच्चे आहेत बघा, पिकलेले नाहीत पेरू. आणि इथं विहीर बी आहे मामाची आणि खाली बी आंब्याची बाग आहे.
तर एकदम चांगल्या प्रकारे उत्कृष्टपणे जेवढं तुम्हाला लोकेशन दाखवता येते तेवढं मस्तपैकी दाखवतो तुम्हाला दादानो. बघू शकता तुम्ही. आणि दिवस मावळल्यामुळं बा बॅकग्राऊंड बघा तुम्हाला बाहेरचं कसं वाटतं, एकदम एकदम भारी अजून एकदम मस्त लोक आलेला आहे. ओके, तर बघा शक बघू शकता तुम्ही दादानो, दिवस मावळतीचा वेळ झालेला आहे आणि एकदम मस्त असं दृश्य आपण कॅप्चर करत आहे. तुम्ही बघा, मामाच्या घरी आलेलो आहे मी दादानो. आणि असं लोक दिवस मावळतानाचं निसर्गरम्य एकदम भारी असं दृश्य तुम्ही बघू शकता.